हा, त्याचा अपील घेऊन घ्या, घेऊन घ्या, घेऊन घ्या, त्याचा अर्ज घेऊन घे. अजूनही शेवटी घेऊ दे मला, बघू थांब रे. ए शेवटी घे, शेवटी घे रे, थांब रे. काय साहेब तुम्ही जायचं काय रमेश, जायचं करायचं का घरी जायचं का? तुम्ही सांगा. प्रमुख लोक तिकडे जाऊन बसा आणि सगळेजण मिळून मला सांगा की ज्यांनी फायली आणलेल्या नाहीत अपीलवाल्यांच्या, म्हणजे ज्यांचे दावे प्रांताने नामंजूर केले आणि आपण कलेक्टरकडे अपील दाखल केलेले आहेत, असे दाव्यांच्या फायली आणलेल्या नाहीत, फक्त मंजूर आहे पण अंशतावाल्यांच्या फक्त आणल्या आहेत. मग तेवढंच बघायचं का? तुम्ही सांगा मला. मग आपण त्यांना लिहून दिलं होतं सकाळी एक वाजेपासून साहेबाला लिहून दिलंय. आणि एवढ्या थंडीमध्ये साहेब सगळ्यांना चादरी बी द्या. हा मा बिजा चादरीने पांघरायचं आणलं नाही, सगळ्यांना मुक्कामी लिहिलं होतं मी. तुम्ही सकाळी उद्घाटनाला. नाही पण साहेब तुमच्या ऑफिसमध्ये फायलींचं मार्किंग नाही, गावनिहाय फायली नाही, कसं काय होणार?
हो पूरा देता है कि ना खाता वाले का के
माझं काय म्हणणं आहे की स्वतंत्र पैसे
वेगी जावायची तो यो उठून राहते कोण लोक.
मुक्ताईनगरवाल्यांना ना फार जोर आला. कोण आहे? तुझं केलं ना पहिले, त्याला बस ना, तर त्याला बसायला द्या ना रे, तो अपंग माणूस आणि त्याला उभं राहा, बस ना जरा, दे रे खुर्ची तिकडे कुठे.
हो आखा दे बनायत नाही की
होय, औषध इथं बस, इथं बस.
पट्टावाला
हे बघा,
पट्टावाला बी कम लेखी तातूक नाही की होते हो
माझी परवाच्या दिवशी परीक्षा आहे, नाही परवा नाही, तेरवा अठरा तारखेला पी एच डीची, आणि बुधवारी मला जायचंय, परवा बुधवारी म्हणजे परवा मला जायचंय उपमुख्यमंत्र्याकडे मीटिंग, आपली जी मीटिंग झाली होती ना त्याच्याबद्दलची चर्चा करायला जायचंय.
बनायत नाही की हो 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 आखे जे
तरी सुद्धा मी आज बसू नये इथं.
कुणीच नाही की तिहरा टेक नाही शकत नाही की हो.
आणि
एने होते
तुम्ही बी स्वेटर घातलं नाही, मी पण स्वेटर घातलेलं नाही.
इक्कत गाठ लेता होते पण ते कोइतले तो निज बिहार याते खाता कोई ती भी आना
तुम्ही ठरवा, मला फसवू नका. सगळे पुढारी तिकडे जा. धर्मादादा, ताराचंद भाऊ, रमेश, मो मांडली, गाडऱ्या, निमड्या, इरफान, सगळे तिकडे जा आणि ठरवा की यांनी फायली आणल्या नाही, थांबायचं का जायचं.
ओकील ओकील वाला खोता कोईते ओकील वाला दावा खोता कोईते ते नहले तावे कोई ती भी कहे ओकील वाला दावा नहले तावे कोई कहे।
तिकडे जाऊन ठरवून या सगळे पुढारी. जा सगळे पुढारी, उद्या फिद्या काही नाही, मी मला उद्या जमणार नाही.
हम्म.
जा बरं तिकडे सगळेजण ठरवून या.
हो. भेलुड़ा.